हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत तुळशीबाग मार्केटमध्ये. अं, तुळशीबाग मार्केट तर सर्वांच्या अं, परिचयाचे आहे, ते अगदी जगप्रसिद्ध म्हटलं तरी चालेल. पुण्यातील तुळशी मार्केट म्हटलं तर सर्वांनाच माहिती आहे. तर तुळशीबागेत यायचं असेल तर दगडूशेठ गणपतीपासनं समोर आलं की हा जो रोड दिसतोय आपल्याला समोर, तो तुळशीबागेच्या गणपतीपासनं समोर आल्यावर तो रोड आहे. आणि इथं जे आहे हे काका हलवाईचं शॉप आहे. म्हणजे समोर आलं की काका हलवाई शॉप लागेल आणि काका हलवाई शॉपच्या तिथं हे सर्व फुल मार्केट आहे स्टार्टिंगला. आणि फुल मार्केटच्या नंतर मग इथून ही जी तुळशीबाग आपली चालू होते. तर आज नवीन वर्षासाठी स्पेशली तुमच्यासाठी तुळशीबागेत काय आलेलं आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला तिथे तुम्ही पाहू शकता गर्दी झालेली आहे. दोनशे रुपयाला चार, दोनशे रुपयाला चार तुम्हाला टॉप पाहायला मिळतील. सकाळी सकाळी आलं की थोडस स्वस्त भेटतं. आणि आज गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असल्यामुळे इतके छान गजरे आलेले आहेत. खूप सुंदर असे तर गजरे नेहमीच असतात इथं. इथं आल्यानंतर मोगऱ्याचे असे छान छान गजरे आपल्याला स्टार्टिंगलाच पाहायला मिळतील. त्याच्यानंतर मी तुम्हाला स्टार्टिंगच कलेक्शन दाखवते. रेडीमेड ब्लाऊजचं हे कलेक्शन आहे, तिथं पाहू शकता तुम्ही हे सर्व. आणि आपण इथं दादाला विचारू कितीला आहेत म्हणजे ब्लाऊज हे?
अडीचशे.
अडीचशे रुपये कॉटनचे हे.
हाँ, पाचशेला तीन, पाचशेला तीन, पाचशे.
हे असे डिझायनर पण आहेत किंवा हे पण हे एक डिझाईन तुम्ही पाहू शकता. हे असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वेलवेटचे पण आहेत. दादा सगळेच अडीचशे रुपये का? सगळ्याच क्वालिटीचे अडीचशे रुपयाला आहेत?
नहीं, सबका अलग अलग है.
हा, मग हे कॉटनचे कसे आहेत?
ये दो सौ का है.
हा हा, आणि हे जे डिझायनर आहेत ते अडीचशे रुपयाला.
ये वाले अडीचशे. वो भी अडीचशे. ये तीन सौ.
हा, आणि हे जे आहेत हे बॅक साईडचे हे साडेतीनशेचे आहेत का ते?
ये साढ़े तीन सौ.
आणि हे जे आहेत ते साडेतीनशे.
साढ़े तीन सौ.
बघू बरं एक ब्लाऊज, त्याची क्वालिटी कशी आहे. अच्छा, कॉटन आहे, कॉटन आहे ना हे? साडेतीनशे रुपयाला तुम्हाला हे. आणि पॅडेड आहे, साईज वाईज मिळून जाईल म्हणजे तुम्हाला स्मॉल साईज असेल तर.
బాగాలేదు కదా.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अगदी तुळशीबाग सज्ज झालेली आहे. खूप सारे असे तुम्हाला तुळशीबागेत आता नवीन नवीन सारे कपडे आलेले आहेत. मुलींसाठी तर तुळशीबाग ही पर्वणीच आहे. म्हणजे दीडशे रुपयाला पाहू शकता हे असे टॉप. हे अडीचशे रुपयाला, वरती जे लावलेले ते अडीचशे रुपयाला आहे. लग्न सीझन असल्यामुळे हे पाहू शकता तुम्ही, मोत्यांचे सर्व हे गळ्यातले आहेत. त्यानंतर ह्या बुगड्या आहेत मोत्यांच्या. आणि लग्नासाठी तुम्हाला जर ब्रायडल लुक घ्यायचा असेल तर हे असं सुद्धा आहे. वा, हा एक सुंदर सेट आहे, तुम्ही पाहू शकता, विथ इयरिंग्स आहे. छान सेट आहे. प्राइस विचारूयात आपण. आणि हे पण असे लॉंग हार आहेत, हे पाहू शकता तुम्ही. नारळी हार, हा लक्ष्मी हार आहे. हा थोडासा वेगळ्या पॅटर्न मध्ये लक्ष्मी हार आहे. हा एक लक्ष्मी हार ब्रायडल लुक साठी कुणाला घ्यायचा असतो, हा एक पाहू शकता तुम्ही. आपण किंमत विचारू त्यांना, दादांना. हा एक कोल्हापुरी साज तुम्हाला पाहायला मिळेल इथं लग्नासाठी, लग्नात घालायला कोल्हापुरी साज पण आहे. खूप छान छान असे कंबरपट्टे वगैरे पण पाहायला मिळतील तुम्हाला. कंबरपट्टे अगदी शंभर रुपयापासून सुरुवात आहे. हे ऑक्साईडचं गळ्यातले आहेत. हे काय प्राइस आहे दादा? हे जे सर्व सेट आहेत, म्हणजे हा जो आहे चारशे ऐंशी रुपये. वाव, हा पण सुंदर आहे, तीनशे ऐंशी ला पाहू शकता तुम्ही कोल्हापुरी साज तीनशे ऐंशी रुपयाला. हा एक लक्ष्मीचं पेंडल, हे कितीला आहे? दोनशे वीस. फिक्स रेट आहेत की बार्गनिंग होईल थोडीशी? होईल ना? हे कानातले तुम्ही पाहू शकता मोत्यांचं. खूप छान छान अशा सर्व व्हरायटी आहेत. दादा हे सांग ना, हे कितीला आहे फक्त? हे हा हा अडीचशे रुपयाला हा हा आहे.
हे पण पहा, नाईन्टी नाईन रुपीजला तुम्हाला हे असे सर्व ही सारी लाईन आहे. म्हणजे हे जे टॉपचं कलेक्शन आहे ते पूर्ण नाईन्टी नाईन रुपीज मध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि हे जे प्लाझो आहेत हे दीडशे रुपये, प्लाझोची दीडशे रुपये किंमत आहे. छान अशा पॅन्टी आहेत. आणि हे जे ह्या साईडचे आहेत दोनशे रुपये, म्हणजे अगदी शंभर दीडशे रुपयापासून तुम्हाला छान छान वस्तू तुळशीबागेत भेटून जातील. हे एक थोडस नवीन कलेक्शन आलंय. हे हार हल्ली साड्यांवर घालतो आपण ब्रायडल लुक साठी, फार सुंदर असं आहे. साऊथ इंडियन म्हणतात ना त्या टाईप. खूप छान सर्व सेट आहेत. दादा हे जे सेट आहेत हे कितीला आहेत? हे हे वाले साडेतीनशे रुपये. सर्व गळ्यातली वगैरे पण खूप फॅन्सी असे तुम्हाला इथं पाहायला मिळतील मंगळसूत्र वगैरे. आणि हे जे मंगळसूत्र आहेत लॉंग वाले यांचं काय प्राइस आहे? हा, चारशे रुपये. बांगड्या पण पाहू शकता तुम्ही, बांगड्या पण फार छान छान आहेत. आणि तुळशीबागेत आता सध्या सर्वात जास्त ट्रेंडिंग हे ड्रेस पाहू शकता तुम्ही. अशी सिगारेट पॅन्ट येईल त्याला खाली आणि वरती कॉलरचे ड्रेस आहेत. दादा याच्यात किती कलर भेटून जातील आपल्याला?
चार कलर,
चार कलर. आणि प्राइस काय आहे?
nine five
price price हा नऊशे पन्नास.
nine nine fifty
लास्ट किती पर्यंत येतील?
आणि कमी करून भेटेल सातशे.
सातशे रुपयाला. तर हे बघा ह्या दादाच्या दुकानात असे तुम्हाला छान छान इथं ड्रेस भेटतील. तुम्ही आले तर दादा जमून देईल तुम्हाला. आणि खूप छान कुर्ती टॉप वगैरे अशा वेगवेगळ्या रेटमध्ये इथं सर्व लावलेले आहेत. हे अशा लॉंग फ्रॉक्स तुम्हाला इथं पाहायला मिळतील. छान असं सर्व कलेक्शन आहे. हे असे इथं थ्री पीस मध्ये ड्रेस पण आहेत. प्रत्येकाचे रेट वेगळे, सातशे आठशे रुपयापर्यंत असे भेटून जातील तुम्हाला. आणि आता सध्या लग्न सीझन असल्यामुळं तुळशीबागेमध्ये हे पाहू शकता तुम्ही, नवीन कलेक्शन आलेलं आहे सगळं. साऊथ इंडियन लुक जे आपण घेतो लग्नात, घागरा वगैरे घालत असतो, तर एकदम रेडीमेड म्हणजे त्याला कमरेचा बेल्ट सुद्धा आहे.
हाँ, लॉ. हा भाऊ.
खूप छान छान असे तुम्ही पाहू शकता काठपदर साड्यांचं सर्व लेटेस्ट कलेक्शन आहे. आणि मोठी सुद्धा ड्रेस आहे. आपण याची किंमत विचारू. दादा याची किंमत काय आहे? हे जे वरचे ड्रेस आहेत ते हे वाले तेराशे रुपये. तेराशे रुपये दादा म्हणतायत. अजून थोडंसं बार्गेनिंग केलं तर थोडंफार कमी होईल. छान असे ड्रेस आलेले आहेत लग्न सीझन मध्ये, तर खूपच छान असे तुम्हाला ड्रेस पाहायला मिळतील. हे लहान मुलींच्या अशा फ्रॉकी पण आहेत सुंदर सुंदर. ह्या जर शॉपला आले तर तुम्हाला सर्वच मोठ्या मुलींचे सुद्धा ड्रेस असे हे पाहायला मिळतील. सातशे आठशे रुपयापासून छान छान सगळं भेटून जातं. त्यानंतर तुम्हाला मी आत जाऊन दाखवते थोडंसं.
लहान मुलींच्या फ्रॉक फार सुंदर, एक से बढ़कर एक अशा फ्रॉक्स आहेत सर्व. थोडे मोठे साईजच्या पण इथं भेटतील. ह्या किती वर्षाच्या मुलच्या? ती ब्ल्यू कलरची दहा वर्षाच्या, सहा वर्षाच्या. ही ब्ल्यू कलरची फ्रॉक तुम्ही पाहू शकता. एक फ्रॉक काढून दाखवा ना दादा, ती खूप छान. ह्या ज्या खालच्या फ्रॉक आहेत यांची प्राइस काय
साडेपाचशे, साडेसहाशे, साडेसातशे, साडेनऊशे रुपये,
आणि ह्या ज्या वरच्या आहेत त्या साडेनऊशे रुपये. वाव, हे पहा तुम्ही, नाही तुमच्याच हातात घ्या थोडंसं. या फ्रॉकीचं फिनिशिंग बघा, इतकी सुंदर आणि सॉफ्ट अशी फ्लफी फ्रॉक आहे ही. समोरून पण हे बघा, खूप सुंदर अशी फ्रॉक आहे. आणि प्राइस काय म्हटलं याची?
साडेनऊशे रुपये.
साडेनऊशे रुपये. तुम्हाला कमी जास्त थोडंसं करून भेटेल ना शॉपला आल्यानंतर.
हो, होईल ना.
लहान मुलींच्या पण फार सुंदर सुंदर सध्या फ्रॉक आहेत. म्हणजे लग्न सीझनमुळे खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे सर्व लहान मुलांसाठी. आपल्या लहान मुलांच्या खूप साऱ्या व्हरायटीज म्हणजे शक्यतो इतक्या पटकन भेटू भेटत नाही आपल्याला, आणि घेतल्यानंतर मग असं होतं यार आपल्याला हे कलेक्शन भेटलं नाही. तर तुळशीबागेत खूप सुंदर असं सध्या लहान मुलींसाठी कलेक्शन आलेलं आहे. मुलांसाठी फ्रॉक इथं एक से बढ़कर एक आहेत. हे पाहू शकता सर्वच कलेक्शन खूप सुंदर आहे आणि अगदी बजेटमध्ये तुम्हाला हे सर्व भेटणार आहेत. कमी किमतीत तुम्हाला छान छान असे व्हरायटी भेटतील. आपण मगाशी ज्या वरती लटकवलेल्या ड्रेस पाहिले म्हणजे हे त्यातला हा ड्रेस आहे बघा, खाली एक आहे. पूर्ण ड्रेसचं लुक पाहू शकता तुम्ही, काठपदर साडीचं, त्यावर हे असा पल्लू येईल छोटासा, कमरपट्टा येईल, ही गळ्यावरची डिझाईन बघा. आणि असे फुग्याचा हात येईल, म्हणजे बाईला असं फुग्या आहेत. हा पण बघा, म्हणजे मोठ्या मुलींसाठी सुद्धा आहेत आणि मीडियम रेंजच्या म्हणजे ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी पण तुम्हाला हे असं पाहायला मिळेल. हे अशा लटकन पण लावलेल्या आहेत, किती सुंदर अप्रतिम अशा लटकन आहे पहा तुम्ही, छान मस्त. म्हणजे तुळशीबागेत आज आपण आलोय नवीन वर्षा निमित्त, म्हटलं चला व्हिडिओ काढावं, तुमच्याशी शेअर करावं की काय नवीन आलेलं आहे. तर आज आपल्याला हे नवीन कलेक्शन पाहायला मिळालं ड्रेसचं. त्यानंतर आता लग्नासाठी तुम्ही पाहू शकता हे हळदीसाठी वगैरे लग्नात आता हे आंबाड्यासाठी लावण्यासाठी हे ज्या वस्तू आहेत सर्व आपल्याला गजरे, वेण्या, खूप छान छान असं कलेक्शन भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतर ह्या पोटल्या पण पाहू शकता तुम्ही, पर्स छोट्या छोट्या, खूप छान छान अशा पर्सचं कलेक्शन आहे.
सर, अ, काय प्राइस आहे या पर्सची? दोनशे वीस रुपये. दोनशे वीस रुपयाला ह्या अशा मस्त छान हे भेटणारे पोटल्या तुम्हाला. आणि त्यानंतर ह्या वरच्या पण पाहू शकतो. यांची काय प्राइस आहे?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. हे एक पाहू शकता तुम्ही, एकशे ऐंशी. आता सध्या असे फार ट्रेंडिंग मध्ये चालू आहेत. हे पहा, खूप कलर पण खूप बेस्ट आहे, अप्रतिम असं वाईन कलर, चॉकलेटी कलर, छान मस्त मस्त.
एकशे वीस. साठ रुपयाला आहे, साठ.
तर तुमच्यासाठी अ, एक पर्वणी म्हटलं तरी चालेल की आता सध्या संक्रांत जवळ आलेली आहे, त्यासाठी अ, वाण सामान आपल्याला द्यायचं असतं महिलांना, त्यासाठी हे तुम्ही पाहू शकता. इतकं छान छान असं सुरेख सर्व अ, वस्तू आलेल्या आहेत. हळदी कुंकाचे करंडे अ, हे पाहू शकता तुम्ही. मी तर तुम्हाला आता रेट सांगते एकेकाचे काय आहे ते. तर अ, आपल्यासोबत हे सर आहे तिथल्या शॉपचे, साई फ्लॉवर्स म्हणून यांचं शॉपचं नाव आहे. तर सर, आपल्याला हे सांगा ना की अ, कसे डझन भेटल?
तीन सौ ये आपको पड़ेगा तीन सौ, दो सौ पंचासी रुपये डजन.
दोनशे पंच्याऐंशी रुपये डझन तुम्हाला हळदी कुंकाला.
ये भी अढ़ी सौ रुपये डजन.
अडीचशे रुपये डझन हे तुम्हाला हळदी कुंकाचे करंडे भेटतील.
ये अढ़ी सौ रुपये डजन बारह.
हा, एक मिनिट हा.
ये तीन सौ रुपये डजन.
हे बघा, हे अडीचशे रुपये डझन भेटतील.
तीन सौ रुपये डजन. एक सौ चालीस अलग अलग है पूरा.
हे तीनशे रुपये डझन. हे
एक सौ बीस का छः.
बाजाराचा माल आहे हा.
एकशे वीस ला सहा म्हणजे दोनशे चाळीस रुपये डझन.
एक डझन पाहिजे. चालीस का
अं, एक मिनिट, हे कसं भेटल?
सेम रेट तीन सौ रुपये.
अच्छा, अडीचशे तीनशे रुपये डझन. हे एक बघू शकता तुम्ही प्लेट आणि त्याच्यात हळदी कुंकासाठी आहे. त्याच्यानंतर अजून एक पाहू शकता आपण, खूप छान छान वाण देण्यासाठी हे एक पाहू शकता हळदी कुंकाचं. कसं डझन आहे हे?
ये सौ का पैकेट आएगा.
शंभर रुपयाला हे पाकिट येईल पूर्ण. आणि हे पण एक छान कलेक्शन आहे बघा. कसं डझन आहे हे?
एक सौ सत्तर का छः पीस आता है.
हा,
तीन सौ.
अच्छा, तीनशे रुपये डझन तुम्हाला हे पाहायला मिळेल. हे एक पाहू शकता, खूप सुंदर सुंदर अशा सर्व वस्तू आहेत हळदी कुंकाचं वाण देण्यासाठी इथं. हे पण बघा, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या डब्यात हे पण हे पाहू शकता तुम्ही.
हल्दी कुमकुम है बॉटल आती है, बॉटल वाले वो
हा, दाखवलं ते. हे कसं डझन आहे बॉटलचं?
एक सौ तीस का पाँच.
एकशे वीस.
अच्छा, पूर्ण एक डझन. आणि ह्या पण प्लेट पाहू शकतो आपण. स्पेशली जर हटके काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर ह्या प्लेट बघा, खूप सुंदर. ह्या कशा डझन आहेत?
हा तुम्हाला बसेल बाराशे रुपये डझन.
बाराशे रुपये. म्हणजे एक कितीला जाते आपल्याला?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. हे शंभर रुपयाला एक डझन, एकदम मस्त असं सुंदर आणि छान छान वेगळ्या वेगळ्या व्हरायटी पण आहे त्याच्यात. हे पहा, मस्त रिटर्न गिफ्ट देण्यासाठी किंवा अं, आपल्याला आता जर संक्रांतीत बायकांना काही वाण द्यायचं असेल तर त्यासाठी हे फार बेस्ट ऑप्शन आहे इथं.
ये जोड़ी है.
या शॉपला व्हिजिट करा, फार सुंदर सुंदर अशा तुम्हाला वस्तू पाहायला मिळतील इथं.
सकाळी सकाळी जरा तुळशीबागेत लवकर आलं तर थोडीशी गर्दी कमी असते आणि आपल्या वस्तू पण थोड्याशा निवांत अशा सर्व पाहायला भेटतात, कारण सकाळी गर्दी कमी असल्यामुळे मग चालायला पण येतं, नाही तर कधी कधी काय होतं असं रोडने चालायला सुद्धा येत नाही आपल्याला. तर तिथं वाण देण्यासाठी तुम्ही पाहू शकता, यांनी लिहिले संक्रांत वस्तू एकशे वीस रुपये डझन फिक्स रेट आहे. आणि अशा छोट्या छोट्या बरण्या पाहू शकता तुम्ही डझननी. एक छोटस असं हे आहे, छोट्या बरण्या छोटे डब्बे हे देण्यासाठी घ्यायचं असेल तर एकशे वीस रुपये डझन तुम्हाला. तिथं खूप साऱ्या अशा वस्तू आहेत की एकशे वीस रुपये डझन तुम्हाला भेटून जातील. हे पण डब्बे पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर असे हे पण बघा. हे सर्व ह्या एकशे वीस रुपये डझन आहे, फिक्स रेट असं लिहिलंय. ह्या छोट्याशा बरण्या बघा, प्लास्टिकच्या आहेत ह्या, पण एकशे वीस रुपये डझन आहेत. हे पण पाहू शकता तुम्ही, खूप छान सुंदर अशा संक्रांतीला वाण देण्यासाठी तर खूपच तुळशीबागेत छान अशा सर्व वस्तू आलेल्या आहेत.
वन ट्वेंटी.
हे तुम्हाला मी इथं कलेक्शन दाखवते थोडस. आता लग्नात रुखवताला देण्यासाठी पाहू शकता छोटे छोटे चौरंगे, काटे आणि ह्या ज्या आहेत ना आपण देवाऱ्यात ठेवण्यासाठी ज्या आपल्या फ्लेक्स असतात ना हे देव ठेवण्यासाठी, त्या पण अशा सुट्ट्या तुम्हाला पाहायला मिळतील.
एकशे वीस, दीडशे, एकशे ऐंशी.
चौरंग पाट ही अशी सगळी पितळाची भांडी छोटी छोटी भातुकलीची, म्हणजे आता लग्नात आपण देतो हे सर्व. हे पहा स्टीलचे पण आहेत आणि पितळाचे सुद्धा अगदी छोटेसे तुम्हाला चिमटे पाहायला मिळतील. हे पहा चिमटा, झारा, खूप सुंदर असं सर्व कलेक्शन आहे. तुळशीबागेत आता लग्न सीझन असल्यामुळं फारच छान सगळ्या वस्तू आलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही. रुखवतात मांडण्यासाठी तर फारच अप्रतिम अशा सर्व वस्तू आहेत. असे देवारे पाहायला मिळतील तुम्हाला, म्हणजे तांब्या पितळचे, स्टीलचे आणि हे पहा हे जर्मनचे असे हे उतरणी वगैरे जे असतात लावायला त्या सुद्धा आहे. त्यावर सर्व प्राइस लिहिलेली आहे डब्यांवर, छोटे छोटे डब्बे आहेत. ह्या अँटिक वस्तू आहेत इथं. हा पाळणा, असे मंदिर पण तुम्हाला पाहायला मिळतील. फार छान सुंदर असे सर्व वस्तू आहेत. तर तुळशीबागेत यायचा विचार करत असेल तर नक्की या आणि ह्या सर्व छान छान वस्तू घ्या. कुणाच्या घरी लग्न कार्य वगैरे असेल तर तुम्हाला सर्व वस्तू ह्या खरेदी करायला अगदी छान रिझनेबल रेटमध्ये खरेदी करता येईल.
मंगल मंगलला वाईन करला उनके.
ही पाहू शकता एक छोटी ट्रॉली पण आहे. असं लहान मुलींचा भातुकलीचा इथं खेळ खेळण्यासाठी भातुकलीची भांडी पण आहे. छोटे छोटे असे चौरंग पाट.
खूप सर्व हे असं आसन पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशा वस्तू आहेत. तुळशीबागेत आल्यानंतर म्हणजे जर संपूर्ण तुळशीबाग तुम्हाला फिरून दाखवली तर किमान दोन तास काय दुपार पण पुरणार नाही, एवढा मोठा व्हिडिओ होईल आपला. तर मी आजचा व्हिडिओ आपला थांबवत आहे. तुम्हाला जर पॉसिबल असेल तर नक्की तुळशीबागेत या. खूप छान छान सर्व कपडे, बूट्स, भांडी, सगळं काही अशा इतक्या वस्तू इतक्या आपण ज्यांची आता नावं पण घेऊ शकत नाही, इतक्या साऱ्या वस्तू सर्व असं आलेल्या आहेत छानपैकी. तर तुम्ही नक्की तुळशीबागेला व्हिजिट करा आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये छान अशी सर्व खरेदी करा. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.